Pune शहरात दिवसेंदिवस भटक्या कुत्र्यांच्या संख्येत वाढ होतीये, त्यामुळे फुटपाथवर चालणाऱ्या नागरिकांना देखील यांचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. अगदी 2 दिवसांपूर्वीच आंबेगाव परिसरात देखील एका 5 वर्षीय मुलावर अशाच भटक्या कुत्र्यांच्या टोळीने हल्ला केला आणि त्यामध्ये हा मुलगा अतिशय गंभीररित्या जखमी झालाय. जानेवारी महिन्यापासून ते सप्टेंबर महिन्यापर्यंत महिन्याला जवळपास सरासरी 2000 नागरिकांना या भटक्या कुत्र्यांनी चावा घेतलाय. एकूणच आता याबद्दल काय अधिकची माहिती आहे? खरं तर एकीकडे पुणे महानगरपालिका या अशा भटक्या कुत्र्यांची नसबंदी करते, मात्र तरी देखील दुसरीकडे अशा प्रकारे हा नाहक त्रास जो आहे तो कुत्र्यांचा सहन करावा लागतोय. एकूणच याबाबतची काय अधिक माहिती आहे? किती कुत्र्यांची आतापर्यंत नसबंदी करण्यात आली आहे? शहरातील भटक्या कुत्र्यांची संख्या नेमकी किती आहे? याबाबतची अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत.
साधारण आपली जर डॉगची संख्या जर आपण बघितली तर त्यामध्ये पेट डॉगची संख्या 1 लाखाच्या आसपास आहे आणि स्ट्रे डॉग जे आहेत ते 2 लाख ते 2.25 लाखाच्या आसपासचा तो आकडा आहे. आपण स्ट्रे डॉग असतील किंवा पेट डॉग असतील, एकतर त्यांचं बर्थ कंट्रोल करून त्यांची संख्या कमी करणं, तसेच डॉग बाईटच्या अनुषंगानं आणि रेबीज हा जो आजार आहे त्या अनुषंगानं जनजागृती आणि अवेअरनेस करण्यासाठी वेगवेगळे कार्यक्रम राबवत असतो. यावर्षीसुद्धा आपण वर्ल्ड रेबीज डे 28 सप्टेंबरला साजरा केला होता, ज्या अनुषंगाने आपण या रेबीज आणि डॉग बाईट आणि ओव्हरऑल जे पेट डॉग असतात त्यांची काळजी कशी घेणे, डॉग बाईट झालं तर काय करायचं, आणि वॅक्सिनेशन आणि स्टरिलायझेशन या अनुषंगानं ही मोहीम राबवली होती आणि विशेष वॅक्सिनेशन ड्राईव्ह घेतला होता आपण 28 सप्टेंबरला. त्या एका दिवसामध्ये विविध ठिकाणी आपण साधारण 450 ते 500चं वॅक्सिनेशन केलेलं आहे. हा झाला स्पेशल ड्राईव्ह. याशिवाय आपल्या महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये मनपाच्या 3 ठिकाणी आणि इतर 4 ठिकाणी PPP तत्वावरती मनपाचा जो करार झालेला आहे प्रायव्हेट संस्थांशी, त्यांच्यामार्फत आपण 7 ठिकाणी बर्थ कंट्रोल, ज्याला ABC म्हणतो, ॲनिमल बर्थ कंट्रोल आणि वॅक्सिनेशन आणि ट्रीटमेंट अशा सर्व स्वरूपाच्या सेवा आपण 7 ठिकाणी देत असतो.
तर ह्या होत्या नीना बोराडे, ज्या पुणे महानगरपालिकेच्या आरोग्य अधिकारी आहेत आणि त्यांच्याकडून ही माहिती देण्यात आलेली आहे. इतक्या कुत्र्यांची नसबंदी आतापर्यंत झालेली आहे, मात्र तरी देखील अजूनही नागरिकांना अशा भटक्या कुत्र्यांचा जो त्रास आहे तो सहन करावा लागतो. त्यामुळे आता रुपाली ठोंबरे ज्या आहेत राष्ट्रवादीच्या, त्यांनी देखील आक्रमक पवित्रा घेतलाय आणि या भटक्या कुत्र्यांची विल्हेवाट लावली नाही तर हेच भटके कुत्रे जे आहेत ते आम्ही तुमच्या ऑफिसमध्ये घेऊन येऊ अशा प्रकारची भूमिका त्यांनी मांडली आहे. नेमकं काय म्हणालात रुपाली ठोंबरे, जाणून घेऊयात.
पुणे शहरामध्ये काल एका लहान मुलाला, म्हणजे चांद्रागन असोसिएट फेज 7 आंबेगाव पठार 4 भटक्या कुत्र्यांनी एका 5 वर्षाच्या मुलाचे भयानक पद्धतीने लचके तोडलेले आहेत. म्हणजे तो फोटो बघून त्या लेकराला काय वेदना झाल्या असतील, अक्षरशः धक्का बसला. मी तुम्हाला ते फोटो सुद्धा दाखवणार आहे. हे तुम्ही जर बघितलं तर या मुलाचे अशा पद्धतीने जर लचके तोडत असतील आणि प्रशासनातील अधिकारी ठामपणे आरामशीर पगार घेत असतील आणि याच्यावर कोणताही ते कारवाई करणार नसतील किंवा जे त्यांचं काम आहे ते करणार नसतील, तर मला वाटतं आता आम्हाला आमचे हात सोडावे लागणार आहेत. माझी पुणे मनपाच्या आयुक्तांना विनंती आहे की हे ठिकाण आंबेगाव पठार हे धनकवडी क्षेत्रीय कार्यालयात येतं. धनकवडी क्षेत्रीय कार्यालयाचे जे अधिकारी असतील, जे पाळीव प्राण्याचे स्क्वॉडचे आहेत, त्यांनी तातडीने पुणे शहरातील या भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करावा, अन्यथा ही सगळी भटकी कुत्री जमा करून मी पुणे मनपाच्या प्रत्येक अधिकाऱ्याच्या ऑफिसमध्ये सोडणार आहे. कारण का अशा पद्धतीने जर लेकरांचे लचके पाळीव कुत्री जी पाळीव किंवा जी काही भटकी कुत्री आहेत ती जर तोडणार असतील आणि त्याच्यावर प्रशासनाचा वचक नसेल तर हे पाऊल उचलावं लागणार आहे. माझी पुणे शहरातील सर्व माजी लोकप्रतिनिधी आहेत त्यांना विनंती आहे की कृपया करून आपल्या इथले जे अधिकारी आहेत त्यांना कामाला लावा, त्यांना कामं करायला सांगा. खूप झालं घर ऑफिसमध्ये बसून पगार घेणं, आपल्या राजकीय समीकरण किंवा राजकीय ज्या काही घडामोडी चालतात त्याच्यामध्ये हे निवांत आहेत. तर आता त्यांनी त्यांना जो पगार मिळतो तो कामाच्या स्वरूपाने मार्गी लावावा लागणार आहे. त्वरित आयुक्त साहेबांनी या भटक्या कुत्र्यांवरती ताबडतोब कारवाई होऊन हेच पुणे शहरातील भटके कुत्र्यांचं जे लचके तोडण्याचं प्रमाण आहे ते संपवलं पाहिजे आणि पुणे मनपाने या मुलाचा पूर्ण खर्च उचलला पाहिजे, कारण का पुणे मनपाच्या कुचकामी अधिकाऱ्यांमुळे हे असे प्रकार घडतात.
तर अशा भटक्या कुत्र्यांचा त्रास तुम्हाला देखील सहन करायला लागतो का? तुम्ही कुठल्या भागात राहता आणि तुम्हाला जर अशा भटक्या कुत्र्यांचा त्रास सहन करावा लागत असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुण्याहून मोना यनपुरे, civic mirror.